Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
आणि मराठी वाङ्मयामध्ये ज्यांचं नाव घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही असं व्यक्तिमत्व म्हणजे नरहर कुरुंदकर. त्यांच्या प्रतिमेला, त्यांच्या विचाराला आणि त्यांच्या लेखनाला, कार्याला अंतःकरणातून वंदन करतो. नरहर कुरुंदकर व्याख्यानमालेच्या आजच्या तिसऱ्या पुष्पाचे अध्यक्ष आणि नरहर कुरुंदकर व्याख्यानमालेचे अध्यक्ष, संस्थेचे कार्यवाह आदरणीय DK Deshmukh sir. आज ज्यांचं आपण व्याख्यान ऐकणार आहोत, गांधींचा ईश्वर शोध, ते ख्यातकीर्त व्याख्याते मॅक्सवेल लोपीस, व्याख्यानमालेचे कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक संतोषराव मुळी सर, सभागृहामध्ये आदरणीय RB Deshmukh sir, माननीय शिरीषजी देशमुख, PK Deshmukh, Ranganath Sawant sir, माझे मित्र ज्यांनी तुम्हाला मागची दोन व्याख्यानं आत्ता ऐकायला दिलेली आहेत ते Rajesaheb Kadam, PN Kulkarni sir, Ibite sir, Motale sir, Daskate madam, Reshma Pathan madam, वैशालीताई आणि या माजी मुख्याध्यापिका रत्नपारखेताई, उपस्थित सर्व मान्यवर आणि नवविकास मंडळातील सर्व सहकारी मित्र हो, नरहर कुरुंदकर हे व्यक्तिमत्वाचा एक चमत्कार होता असं मला इतके दिवस वाटायचं की अवघ्या 51 वर्षाच्या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी प्रचंड लिहून ठेवलं आपल्यासाठी. त्यांचा प्रवास हा खूप वेगळ्या पद्धतीचा समाजासाठी राहिलेला आहे की म्हणजे कुराणवर बोलावं तर कुरुंदकरांनीच बोलावं असं व्यक्तिमत्व, आणि या व्यक्तिमत्वाच्या लेखनाच्या वाचनातून भारावलेपण आलं आणि नवविकास मंडळाने ही व्याख्यानमाला सुरू केली. ज्यावेळेस कुरुंदकरनी जगाचा निरोप घेतला त्यावेळेस या मंडळाने, हे नवविकास मंडळ जे आहे या मंडळाने सुरुवातीला वादविवाद स्पर्धा सुरू केली. त्या वादविवाद स्पर्धेचा महाविद्यालयीन प्रतिसाद हा कमी झाल्यानंतर याचं रूपांतर व्याख्यानमालेत झालं. आज खऱ्या अर्थाने दोन रेकॉर्ड होणार आहेत. एक रेकॉर्ड असा आहे की माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढी ही व्याख्यानमाला पाहिलेली आहे संस्थेत आल्यापासून, त्या व्याख्यानमालेतल्या सगळ्यात तरुण व्याख्याते आजचे आहेत मॅक्सवेल लोपीस. सगळ्यात तरुण. यांचं वय वर्ष माझ्या मुलापेक्षा एक वर्ष मोठे, ते 1989चा जन्म यांचा है ना, 1989चा. हा एक रेकॉर्ड आहे. दुसरा, कुरुंदकरांच्या नावाने असलेली जी व्याख्यानमाला आहे ना, या व्याख्यानमालेला जणू नव्याने कुरुंदकरच आपल्यात अवतरले आहेत असं व्यक्तिमत्व आहे. आणि या व्यक्तिमत्वाला ज्यांच्या समोर आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली व्यक्त व्हायचंय त्यांनी कुरुंदकरांचा सहवास, गांधी हा डी.के. देशमुख सरांचा अभ्यासाचा, चिंतनाचा, वर्तनाचा विषय आणि त्याच्यावर मॅक्सवेल लोपीस बोलणार आहेत, हा वेगळा एक विषय आपल्या या ठिकाणी. आणि मॅक्सवेल लोपीस मी आपल्यासाठी मुद्दाम सांगतो की मी त्यांना असं म्हणालो मगाशी सर की हे नेमकं तुम्हाला एवढं कसं काय या वयात जमतंय, तर त्यांनी सांगितलं की मला माझ्यामध्ये दोन माणसं आहेत, ती दोन माणसं म्हणजे मीरा आणि गांधी. हे जर माझ्यातून निघून गेले तर मी फक्त एक बुजगावणं आहे, हा शब्द त्यांनी वापरला, मी फक्त एक बुजगावणं, हे दोन माणसं माझ्यात आहेत असं मॅक्सवेल लोपीस म्हणाले. मॅक्सवेल लोपीस यांना मी सांगू इच्छितो की राम शेवाळकरांपासून, अरुणाताई तुम्ही मगाशी बोललात की अरुणाताईंनी आठवण केली माजलगावची म्हणून, अरुणाताई ढेरे इथे येऊन गेल्यात, दत्ता भगत इथे येऊन गेलेत, सुरेश द्वादशीवार गांधींवरच इथे या ठिकाणी बोलून गेलेले आहेत. यानंतर महाराष्ट्रातले राम शेवाळकरांनी तर सुरुवातच केली है ना, कमलताई ठकार, एकनाथजी आव्हाड, हे महान सगळे व्यक्ती आतापर्यंत येऊन गेलेत. मागच्या वेळेस भारत सासने होते, मिलिंद जोशी होते, काल हेरंब कुलकर्णी परवा दिवशी, काल प्रवीण बर्दापूरकर बोललेले आहेत, आज आपण बोलणार आहात. ही सगळी व्याख्यानमाला चालवण्याचा उद्देश असा आहे की आपल्या सभोवतालचा जो समाज आहे या समाजाचं आपण काही देणं लागतो आणि त्या समाजाला काहीतरी आपण एक उजेड दाखवला पाहिजे असं आमच्या डी.के. देशमुख सरांचं म्हणणं आहे. मॅक्सवेल लोपीस मी आपल्या माहितीसाठी सांगतो की ही नवविकास मंडळ शिक्षण संस्था, या शिक्षण संस्थेचं पहिलं जे अपत्य आहे, सुरुवात आहे, ते आहे अ दर्जाचं वाचनालय, आदर्श वाचनालय माजलगावमध्ये. दुसरं जवाहर विद्यालय बालवाडी, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, इथे बी ते सर त्याचे प्रमुख आहेत. ह्या परिसरामध्ये महात्मा फुलेंच्या नावाचं हे विद्यालय आणि या परिसरामध्ये बालवाडी ते दहावीचे वर्ग या ठिकाणी चालतात. प्राथमिकचं युनिट स्वतंत्र आहे. साने गुरुजींच्या नावाने एक वाचनालय आहे. हे तुम्हाला जरी सभागृहाला हे पुन्हा पुन्हा वाटत असलं सांगणं, तरी मला हे त्यांच्यासाठी सांगायचं आहे की तुम्ही कोण्या ठिकाणी आलेला आहात. भलेही तुम्ही याच्यापेक्षा जास्त खूप मोठ्या अतिशय अलिशान सभागृहामध्ये एक खूप मोठ्या गर्दीसमोर बोललेला असाल, पण इथं जे लोक जमलेले आहेत हे एका ध्येयाने, एका विचाराने प्रेरित झालेले आहेत. डी.के. देशमुख सर 1969 पासून खादीशिवाय दुसरं काहीही वापरत नाहीत. हे तुम्हाला सांगण्याचं कारण तुम्ही गांधीवर बोलणार आहात.
खादी हा कपडा नसून खादी हा विचार आहे, हे सरांनी आमच्यावर सुद्धा बिंबवलेलं आहे, है ना. काही प्रमाणात, काही अंशी, अगदी 0.1 मध्ये का होईना आम्ही त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करत आहोत. अशा एका विचाराने चालणारी ही संस्था आणि या संस्थेची ही व्याख्यानमाला आहे. अनेक चळवळी या संस्थेशी निगडीत आहेत. म्हणजे जनता विकास परिषदसारखी, मराठवाडा जनता विकास परिषदसारखी एखादी संस्था. सकाळी सांगितलं तुम्हाला मी, मराठी विज्ञान परिषद आहे, साने गुरुजी कथामाला आहे, ही व्याख्यानमाला आहे. या सगळ्या चळवळीशी ही संस्था जोडलेली आहे, म्हणून हे एक चळवळीचं केंद्र आहे. आणि हे सभागृह पत्र्याचं जरी असलं तरी इथे पाडगावकरांनी कविता म्हणलेल्या आहेत आणि हे सभागृह अनंतराव भालेरावांच्या नावचं आहे. मराठवाड्यामध्ये मला सभागृहाला सांगायला आनंद वाटेल की जर तुम्ही काल राधाकृष्ण मुळी यांचं फेसबुकची पोस्ट पाहिली असेल तर त्या फेसबुक पोस्टमध्ये राधाकृष्ण मुळी यांनी असं लिहिलं होतं की मराठवाड्यामध्ये नरहर कुरुंदकर आणि अनंत भालेराव यांच्या स्मृती जपण्याचं काम नवविकास मंडळ शिक्षण संस्थेने केलेलं आहे, की त्यांनी सभागृहाला नाव दिलंय आणि कुरुंदकरांच्या नावाची व्याख्यानमाला चालते. या पद्धतीचं हे काम चालतं. मॅक्सवेल लोपीस यांचा जो परिचय तो धसकटे मॅडम तुम्हाला सांगतील त्याच्यात, पण मला एक दोन गोष्टी त्यांच्याबद्दल वेगळ्या सांगितल्या पाहिजेत. मॅक्सवेल लोपीस हे लेखक आहेत, हे वाणिज्य विभागातले प्राध्यापक आहेत, संगीताचे अभ्यासक आहेत. जाडे गुरुजी तुमचा कस इथं लागणार आहे. आत्ता सकाळी त्यांनी मुलांमुळे हार्मोनियम घेऊन या नववीच्या मुलांसमोर वैष्णव जन तो स्वतः म्हणलेला आहे. भारतीय संगीताचा अभ्यासक. मग मी त्यांना असं म्हणालो की आमचे जाडे गुरुजींचं वैष्णव जन तो ऐका एकदा आणि बघा मग ते कसं असेल ते, है ना. या सगळ्या गोष्टी याच्यासाठी सांगतोय मी तुम्हाला की या व्यक्तिमत्वाकडे बघितल्यावर हा चमत्कार वाटतो. इतक्या कमी वयामध्ये उर्दू येते, सकाळी मुलांशी संस्कृतमध्ये संवाद साधला, संस्कृतची काही सुभाषितं त्यांनी मुलांकडून म्हणून घेतली, मुलांना कशी पाठ करायची याविषयी सांगितलं. मराठी भाषेवर स्वतः त्यांचं कमांड तर आहेच आहे. अभ्यास आहे गांधींचा आणि मीराचा. तुम्ही यूट्यूबला जाऊन मीरेवरचं भाषण, त्यांचं प्रवचन ऐकू शकता. ते येताना मला असं म्हणाले की सर आपल्याला उभा राहून बोलायचं आहे का बसून बोलायचं आहे? मी म्हणलं उभं राहिलेलंच व्याख्यान असतं. नाही म्हणले मी गीतेवर आणि मीराविषयी बोलताना बसून बोलतो, नाही ना. म्हणलं आता तुम्ही आज गांधीवर बोलणार आहात म्हणून गांधी उभाच राहिले पाहिजेत ते आपल्या सगळ्यांच्या समोर, आणि म्हणून ते उभं राहून इथे बोलणार आहेत. म्हणजे प्रवचनसुद्धा ते देतात. या वयात प्रवचन देणं ही खूप अवघड गोष्ट आहे, तीही करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाची माझ्या दृष्टीने मला जी सांगायची गोष्ट आहे, ते उत्तम कवी आहेत.
हृदयनाथ मंगेशकर एक पुस्तक लिहित आहेत लता मंगेशकरवर आणि मी त्यांचं पाहिलं, त्यांनी मला दाखवलं हृदयनाथ मंगेशकर काय म्हणतात ते. हृदयनाथ मंगेशकरांनी यांनी लिहिलेली कविता त्यांच्या पुस्तकात घेण्यासाठी यांना मेसेज केला की तुझी ती कविता पाठव, मला त्या पुस्तकात घ्यायची आहे. लता मंगेशकरवर कविता लिहिली, कविता आहे. आणि मीरा श्यामरंगी रंगली नावाचे पुस्तक आहे, 5 प्रती त्याच्या आहेत, त्या बालाप्रसाद चव्हाणकडे ठेवलेल्या आहेत. ज्यांना घ्यायच्या असतील ते व्याख्यानानंतर घेऊ शकतात. पण त्या पुस्तकाविषयी मला हे सांगायचं आहे की त्या पुस्तकावर लता मंगेशकरांनी स्वतःच्या हस्ताक्षरातला आशीर्वाद दिलेला आहे. मंगेशकर कुटुंबियाचा एक घटक म्हणून मॅक्सवेलकडे पाहिलं जातं, है ना. आणि मॅजेस्टिक ज्याच्यापर्यंत अजून आम्हालाही जाता आलं नाही, मॅजेस्टिकने आम्हाला स्वीकारलेलं नाही अजून, तर मॅजेस्टिकचं पहिलं पुस्तक मॅक्सवेलचं मॅजेस्टिकने काढलं आहे. हे चमत्कार नाही तर अजून दुसरं काय असू शकतं. लोकांचं आयुष्य जातं लिहिता लिहिता आणि तिथे मॅजेस्टिकपर्यंत पोहोचू शकत नाही आणि यांच्या सुरुवातीलाच मॅजेस्टिक येतो आणि मीरा श्यामरंगी रंगली हे पुस्तक काढतो. हा चमत्कारच आहे. आणि ते स्वतः कबूल करतात की माझ्यातून मीरा आणि गांधी वजा करा, मी फक्त बुजगावणं आहे. मग साक्षात आपल्याला मीराही भेटणार आहे, गांधीही भेटणार आहे. तुम्ही आलात, मी व्याख्यानमालेतर्फे, संस्थेतर्फे, माझ्या सर्व सहकारी मित्रांतर्फे आणि माजलगावकरांतर्फे आपले मनपूर्वक स्वागत करतो आणि तुमच्या एकूण सगळ्या प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचा अधिकचा परिचय आपण व्याख्यानातून घेऊया. धन्यवाद.